का हो भाऊ, आलो का आपण आता रोहाले?
हो रे, आता ते रेल्वे स्टेशन पासून इथून जवळच आहे आता रोहा, चाल.
हो चला. आणि ते आपल्या झाबरूले फोन करून द्या लागेल ना, ते इथं आला तर बरं, मग त्याची रूम गिम माहित नाही ना आपल्याला, डायरेक्ट त्याच्या रूमवर जाता येईल मग.
हो चल, रस्त्याने लावतो ना टेलिफोन.
काय राजूजी भाऊ, मस्त ऑटो करायचा, तुम्ही चालत चालत आणलं राजू इकडं.
चाल ना, काय आलं का, लय दूर थोडी आहे. असं चालत चालत आलं म्हणजे कसं आहे, आपल्याला आता पाहायला भेटलं ना, पाहिलं ते नदीच्या तिथचं पाहायला भेटलं. हा, ऑटोत आलं की काय पाहायला नाही असते भेटत ना. बदलला रे रोहा, पहिले का काही नव्हतं ना एवढं. हे पाहा ना आता किती बिल्डिंगा झाल्या मोठमोठ्या, आणि ते भाजी मार्केट, मच्छी मार्केट किती मोठं झालं ते.
जी भाऊ, का हो, भाजीपाल्यापेक्षा तर इकडे राजू मच्छीचे दुकान जास्त आहेत.
अबे मग इकडल्या कोकणातल्या लोकांचं ते खाद्यच आहे ना, भात आणि मासे हे खाद्यच आहे त्याचं.
बरं, आता आलो का आपण मेन सिटीमध्ये आलो का रोहाच्या?
हे काय, हे बाई इथं समोरच आता हे बस स्टँड आहे. आणि इकडून हे बा सगळं असा सरळ सरळ रस्ता वरती जाते का नाही, तिकडे आपले परमपूज्य आठवले बापूचं घर आहे ना, ते तुला दाखवीन मी नंतर.
हो का हो? ते पांडुरंग शास्त्री आठवले, ते स्वाध्याय परिवाराचे स्थापना केली त्यांनी, ते त्यांचं गाव आहे का हे?
हा, त्याचा बंगला आताही पण आहे ना इथं रोहामध्ये.
ठीक आहे का, मग आपण पाहू ते पण. पण मी काय म्हणतो, तुम्ही झाबरूला फोन लावा ना. काय राजू, ते रात्रभर प्रवास केल्याच्या ट्रेनमध्ये त्याला कंटाळलो ना, चालत चालत जायला कंटाळा येते हो. आणि एक तर आपला रूमही नाही माहीत, इथूनच लावा फोन. मोटरसायकल आहे वाटते ना त्याच्याजवळ, येईल ना ते मोटरसायकल घेऊन मग.
तर ठीक आहे, लावतो त्याने फोन.
घे रे बांधा चहा.
बाप रे झाबरू, एवढा मोठा कप भरून आणला चहा.
तरी आता हे विजूभाऊ काही चहा घेत नाही आणि मला माहित आहे तुला चहा आवडते, तुला चहाची लई आवड आहे, म्हणून मग मी आता तुझ्यासाठी दोन कप मानला एकत्र.
हो बा, आपल्याला चहाची लई आवड आहे, कारण की चहा घेतल्याशिवाय आपल्याला गमतच नाही. कारण ड्रायव्हर लाईनमध्ये आम्ही जेवण कमी पण चहा जास्त असते आमचा.
म्हणून तर मग शिल्लक साल्लक बनवला तुझ्यासाठी, घे पी. आणि ते विजूभाऊचं मला माहित आहे, ते एकदा चहा चहा घेत नाही, एकदा जेवले की परत जेवतही नाही, ते तर लय काम हे आहे बाबा. बरं घे तू चहा घे, ते विजूभाऊ आंघोळ करते तोपर्यंत. जेवण खाऊन झाले की जाऊ आपण रोहामध्ये फिरायले. विजूभाऊ, भानू चहा पिते तोपर्यंत तुम्ही आंघोळ करून घ्या.
झाबरू, मी काय म्हणतो, ते आंघोळीचं इथं घरी राहू दे, आपण नदीवर जाऊ ना मस्त. नदीवर ते का मोकळं मस्त आंघोळ करणं होते रे. लय दिवस झाले नदीवर आंघोळ केलीच नाही ना आपण अशी.
नदीवर चालता का? पण नाही तर बाथरूम मध्ये पाणी गिनी आहे पूर्ण, मग तसं काही टेन्शन नाही, शावर पण आहे.
नाही रे झाबरू, ते विजूभाऊ म्हणते ते बरोबर आहे. पाहू ना इकडं नद्या गिद्या कसं आहे काय आहे, नद्याला लय पाणी असते म्हणते ना इकडं.
बरं ठीक आहे, घे मग तू चहा. चल मग कपडे गिपडे घेऊन जाऊ आपण तिकडे आंघोळीले.
काय राजूजी भाऊ, पाणी एक नंबर आहे हो इकडे नदीले. आपल्या इकडे सर्व दुष्काळच आहे हो सगळा.
बी इकडे पाऊसही लय असते ना, डोंगराळ भाग आहे ना सगळा, इकडे पाण्याचं टेन्शन नाही भाऊ.
मजा येऊ राहिली बा मस्त, मला पोहाले तर लय मजा येऊ राहिली, एक नंबर. काय राजू, असं पोहायला भेटत नाही ना आपल्या इकडे. आपल्या इकडे काय डोबले न डाबलेच तर आहे सगळे. इकडे मस्त आहे. थांबा, मी बुचकी मारतो, बुचकी मारतो, थांबा.
हा, काय राजा, एक नंबर मस्त हो, पाणी लय मस्त आहे, एकदम चकाचक.
चला रे, झालं नाही का आणखी? का दिवसभर पोहतच राहता का? चला ना, तिकडे रोहात जावं लागते ना आपल्याला आणखी, चला.
काय राजा झाबरू, असं पाणी पाहिलंच नाही ना मी आपल्या इकडे कधी. लयच मला पोहतच राहावं वाटलं दिवसभर.
चाल, आता जेवण खाऊन करता येते, चला लवकर. मग आणखी येतात उद्या, उद्या येतात आणखी पोहायला वाटल्यास.
बरं चला.
झाबरू, जेवण खाऊन झालं आता, सगळं झालं आता, तिकडे रोहात जायचं तर तो इकडे कुठं आणलं रे?
ए, आमच्या साहेबांचा फोन आलता, त्याच्या इथं काय कार्यक्रम आहे म्हणे, या म्हणे, जरा असं काय फराळ पाणी असेल काय तर त्याच्यानं बोलावलं.
पहिले का आपण आताच तर जेवलो बे आपण, आता कायचं फराळ पाणी गिराळ पाणी काय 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 कशाला बे, तिकडे रोहात गेलो असतो ना मस्त.
हो भाऊ, फराळ पाणी आहे म्हणते, चला ना जरासं फराळ करून मग चाललं आपलं वापस. झाबरू, फराळासोबत चहा पण असेल ना?
अबे साहेब लोक आहे ना ते, साहेब लोक म्हटलं तिथं काय कमी आहे बे, तिथं तर हे दोन चार आयटम असेल फराळात, चहा असेल अन सरबत गिरबत सगळं असेल.
चाल मग तिकडे हे केल्यावर मग जाता येत नंतर रोहात फिराले.
ये रे झाबरू, आला का? हे कोण आहे? यांना नाही ओळखलं मी.
माझे गाववाले आहे मित्र.
नाही, याच्या आधी कधी तुझ्यासोबत पाहिलं नाही म्हणून म्हटलं बरं, त्यांना ओळखलं नाही बा म्या.
हो, ते आजच आलेत गावावरून.
हो का, तू या गावाले आहे का? बरं ठीक आहे, या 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 मग.
असं आहे मोठ्या लोकांचं काम, पहिले हजार चौकशाच करत बसतील, कोण आहे, कुठचा आहे, काय आहे. कधी कधी तर ओळखलं तरी ओळखलं नाही म्हणतील.
माझे ऑफिसचे मित्र नाही आले आणखी.
झाबरू, मी काय म्हणतो, एक मिनिट.
काय म्हणतो इजू?
मी काय म्हणतो झाबरू, येरी कसं माहिती का, या कार्यक्रमात आता तुला ओळखते सगळे राजा, आम्हाला कोण ओळखते बे? मी काय म्हणतो, ते जरासं आम्ही जाऊन येतो, ते गारबटले जरा जाऊन यायचं आहे. तू गाडीची चावी दे, आम्ही गाडी घेऊन जातो आणि जाऊन येतो. तू तोपर्यंत या कार्यक्रमात जा, तोपर्यंत येणं होते आमचं. रोहात जाता येते फिराले, याले भानुले काही खरेदी करायची आहे म्हणते, मग करता येते नंतर दुपारून.
चला ना, नाही तर आतमध्ये कार्यक्रम गिरक्रम झाल्यावर नंतर जा ना मग.
कायले आतमध्ये नेतो बाबा आम्हाले, पहिलेच ते या साहेबांनी इथं गेटवरच तर ओळखलं नाही आम्हाले, कोण आहे म्हणे, कुठचे आहे, काय, हजार चौकशा केल्या. आतमध्ये गेल्यावर तर सगळेजण म्हणतील कुठून आले आणि काय आले.
नाही, तसं नाही झाबरू, कसं आहे माहिती आहे का, तेवढाच वेळ वाचते रे. तू एवढा कार्यक्रम होय होय लोक इकडचं, तू हे होय लोक, आम्ही जाऊन येणं होते, मग नंतर आपल्याला तिकडे जायचं काम नाही.
बरं ठीक आहे, जा मग, या तुम्ही जाऊन गारबटले. मी तोपर्यंत हे कार्यक्रमाला जातो, कारण की साहेबांनी बोलावलं म्हटलं जा लागते बा आम्हाला बी, आम्हाला नाही म्हणता येत नाही ना.
काय झालं इजभाऊ, तुमच्या डोळ्यात पाणी आलं बा? आज पहिल्यांदा तुम्हाला एवढं भावूक झालेलं पाहिलं.
कसं आहे ना भानू, आधी बरेच वर्ष मी इथे या गारबट गावामध्ये राहिलेला आहो. या गावामध्ये मी राहत असताना या गावातील प्रत्येक व्यक्तीकडून मला प्रेमाची आणि आपुलकीची वागणूक मिळाली रे.
आपलं गाव सोडून एवढ्या दूर इकडं मी या गावामध्ये राहत असताना या गावातील मंडळींनी मी माझ्या नातेवाईकापासून एवढ्या दूर आहे याची मला तीळ मात्र सुद्धा जाणीव होऊ दिली नाही. खरोखर तेव्हा मला मी माझ्याच गावात माझ्या परिवारासोबत राहत आहे असं मला वाटायचं. म्हणून अशा प्रेमळ गावामध्ये पाऊल ठेवल्याबरोबर मला माझे जुने दिवस आठवले, त्यामुळे थोडं माझं हृदय भरून आल्यासारखं झालं.
हो, ते बरोबर आहे, पण तुम्ही आता एवढे 15-16 वर्षानंतर इथं आले, त्यामुळे आता तुम्हाला कोणी ओळखेल का? एकतर इकडं कोणी बाहेर दिसू पण नाही राहिलं, गाव असं सामसूम वाटू राहिलं आणि तुमच्याकडे कुणाचा फोन नंबर पण नाही किंवा कोणासोबत तुम्हाला कॉन्टॅक्ट पण नाही झाला, असा कोणासोबत बोलणं झालं नाही, काही नाही. एवढं 15-16 वर्ष तुम्ही त्यांच्याशी पासून एकदम दूर होते, आता ते ओळखतील का नाही ते नाही समजत बा. आणि गावात पोरं सोरं पण नाही दिसू राहिले काही.
त्याचं काय आहे ना भानुदास, इथचे सगळे मंडळी कशी माहिती आहे का, काही मुंबईला कामाला आहेत, कुणी मग आता मुलाच्या शिक्षणाच्या याच्यानी तिकडं कोलाडला, कुणी रोहाला, कारण कसं आहे गावात शिक्षण वगैरे नाही ना, त्याच्यामुळे इकडे तिकडे राहायला आहे. आता गावामध्ये कशी जुनी माणसं असेल, म्हातारी माणसं.
म्हातारे माणसं म्हटल्यावर त्याची आता याददाश्त पण कमी झाली असेल, नजर कमी झाली असेल, हा ते ओळखतील तरी का तुम्हाला? जाऊ दे ना, चला ना, नाहीत वापस.
काय पण बोलते का बे? चाल, ते पंढरी तात्याचं घर आहे, जा आपण ताती आहे का घरी, तात्या घरी आहे का पाहू आपण.
चला बुवा, आता तुम्ही म्हणता तर. का हो विजूभाऊ, घराला तर साखळी लावलेली आहे.
शेतावर गेले असतील बहुतेक ते. चाल बरं, ते तिकडे दिसते, चाल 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 तिकडं. तात्या, तात्या, इकडे इकडं.
कोण बाला आहे का रे?
ताती कुठे आहे ताती?
ए, ते बघ बालू आला, बालू आला आपला.
अरे इजा मेल्या, एवढ्या दिवसांनी आता आठवण आली रे तुला आमची? किती दिवस झाले इकडे आलाय नाही काही नाही, हा तुला आमची आठवण नाही आली रे? बापरे, किती दिवसांनी आलास रे, हा? कसा आहेस रे तू? मजेत आहे ना सगळं? मजेत आहे ना तुझं?
हो का ताती, तर मजेत आहो एकदम.
बापरे, एवढ्या दिवसांनी आले तुम्ही तर बरं वाटलं बा एकदम. बापरे, किती दिवस झाले रे विजय, हा तू गेला तेव्हापासून आलाच नाही, हा इकडे परत आलाय नाही तू.
ना घरी गेलं त्याला पाणी गेली तर ते का इथं रस्त्यावरच बोलत बसतं.
हाय हाय, एवढ्या दिवसांनी तुला पाहिलं तर लगे एकदम काय विसरूनच गेली रे. चाल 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 बरं घरात, चाल बरं, चाल तिकडे घरी.
आलो तर पहिले कोणीच दिसलं नाही. अरे जितू गितू नाही आहे का इथं?
अरे इथंच असते, त्याच्या बाबाची तब्येत नाही रे बरोबर.
हो का, बरं ठीक आहे, मी पाहतो ना, ते भेटून येतो त्याले.
घरी तर चाल, पहिले पाणी तर घे, पाणी गिनी पिन नंतर जा ना मग.
बस आलोच ना, जरा असं राऊंड बी मारतो गावातून, बरेच दिवस झाले इकडे गावाचं जरा बघू तर द्या मला कसं आहे काय आहे गावात, कोण आहे कोण नाही. राऊंड मारतो आणि येतो लगेच.
बरं ये मग पटकन.
बस आलोच, जगदीश भाऊ सोबत आणि ते बाकासोबत बोलतो दोन शब्द, आलो लगेच.
ये मग.
का झाले का कामं गिमं?
बापरे इजा, किती दिवसाला आलास रे? ये ये, आतमध्ये ये. बसा रे पोरं तुम्ही. थांबा, चहा ठेवते मी.
का चहा घी नका ठेवू, चहा घेत नाही ना, तुम्हाला तर माहित आहे मी चहा घेत नाही ना कधीच. चहा नका ठेवू.
पोहे करते मग.
पोहे नका करू, आता जेवलो आणि इकडे आलो आम्ही.
अरे पोहे नको म्हणतो, चहा नको, जरा अर्धा अर्धा कप चहा तर घे मग. एवढ्या दिवसाने आले आता तुम्ही तर.
तुम्हाला तर माहित आहे मी चहा कधीच घेत नाही म्हणून. सोपसुपारी द्या वाटल्यास, सोपसुपारी घेतो.
बरं ठीक आहे मग. बाकी सगळं मजेत आहे ना?
एकदम मजेत. बरं येतो मग अक्का आम्ही.
या बा, तुम्ही काय चाय नाही घेत म्हणता, काही नाही.
बापरे, लय तब्येत हलली बा याची. आता फिरते गिरतेत का नाही इकडे तिकडे, असं म्हणजे जाता गीता येते ना?
थोडे थोडे असे फिरते तिकडे तिकडं, पण जास्त फिरायला सांगितलं नाही ना, ते रॉड टाकलेले आहे ना त्यांच्यात, त्यामुळे मग जास्त काय फिरू नका म्हणून सांगितलं डॉक्टरांनी.
जितू काय करते मग आता?
आता बाबाच्या ड्युटीवर जाते. म्हणलं तर परमनंट लागणार आहे, पाहू आता. टाकलं काय ना तुम्ही तोपर्यंत, मी चहा ठेवते हा.
चहा वगैरे नका ठेवू ताई, तुम्हाला तर माहित आहे मी चहा नाही घेत म्हणून.
लहान नाही झाली विजूभाऊची. सोबतच्या माणसाचा जर विचार करा म्हणा. तुम्ही नाही घेत चहा, पण मी तर घेतो ना, मला जमते ना. काही घरी गेलो तर तिथेही म्हणे चहा नका ठेवू, इथं आलो तर इथेही म्हणते नाही चहा नका ठेवू म्हणते. माणूस चहा नाही घेत, त्याच्यासोबत पाहुणं जायला पडत नाही रे बाबा. स्वतःही घेत नाही आणि दुसऱ्यालाही घेऊ देत नाही.
जितू कधी येईल मग आता?
त्याचा पेपर वगैरे आहे वाटते, म्हणून काय माहिती आता संध्याकाळ होते वाटते त्याले.
बरं ठीक आहे, सोपसुपारी द्या, जातो आम्ही तिकडे, भेटतो ना ताती कितीले. काय बोलता माई, काय चाललंय?
ए, इजा, कधी आलास रे? ये आतमध्ये ये.
मध्ये कायले बोलावता म्हणा. आता हे विजूभाऊ बी चहा घेत नाही, मग त्याच्यानं मला घेऊ देत नाही तर. नाही, मलेच काहीतरी करावं लागेल आता.
ये, ये रे, ये रे बाबू.
आता आजीनं जर चहा मांडतो म्हटलं तर विजूभाऊ म्हणतील की बा मी चहा घेत नाही. विजूभाऊ काही माझा विचार करणार नाही, त्यापेक्षा मलेच आपला विचार करावा लागेल बा.
अरे बरोबर, बसा.
म्हणतो आजी, हे विजूभाऊ काही चहा घेत नाही बरं, चहा काही घेत नाही ते. एकच कप ठेवा फक्त, मापुरताच ठेवा एक कप.
काय हरकत नाही ना, ठेवते ना चहा.
ए भानू, तोंडानीच सांगतो रे एक कप चहा ठेवा म्हणून.
काय करणार विजूभाऊ? हा, कोणाही चहा ठेवू का म्हटलं तर तुम्ही म्हणता मी काही चहा घेत नाही. मग तुम्ही चहा नाही घेत, पण मी तर घेतो ना चहा. मी ड्रायव्हर माणसं बुवा, आम्हाला चहाची तलब आहे ना, म्हणून मग म्हटलं बा मी तोंडानं चहा ठेवा म्हणून, एकच कप ठेवा म्हणून. ते तुम्ही तर काही घेत नाही.
हो, ते बरोबर आहे, पण सामान गिमान जर नसेल त्यांच्या इथं तर मग तेल ठेवाच लागते ना, ठेवा म्हटल्यावर.
धन्यवाद. राहते चहाचं सामान काय राहत नाही का? एरियात दोन तीन घरी चहा ठेवतो म्हटलं, तुम्ही काय ठेवू दिला नाही ना. मग आता इथे घेऊ ना, थांबा ना जरासं, बसा.
बाबू, काय बिस्किट गिस्किट देऊ का चहा सोबत?
नाही, बिस्किट नको आजी.
ए, विजू, मी तिकडेच पाहू राहिली तुले. चल ना, ते तात्या बी वाट पाहू राहिले ते, चल.
बस आलोच हो ताती, आलोच, 2 मिनिटात आलो.
अरे ये मग.
मंडळी, हा व्हिडिओ सत्य घटनेवर आधारित आहे. रोहा तालुक्यातील गारबट या छोट्याशा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. गाव जरी छोटं असलं तरी इथल्या लोकांची मनं खूप मोठी आहेत. आणि ताती तात्याच्या प्रेमाबद्दल तर काही विचारूच नका. ताती तात्याची माया कशी आहे हे तुम्हाला उद्याचा भाग बघितल्यानंतर नक्की कळेल. त्यामुळे तुम्ही ताती तात्यांची माया याचा भाग 2 बघायला विसरू नका. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला छान छान कमेंट करून प्रोत्साहन देणाऱ्याची नावं आपण उद्याच्या भागामध्ये जाहीर करू. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.